News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
sharad pawar बसले आपल्या हक्कासाठी उपोषणाला. राळेगण म्हसोबा येथील शेतकरी sharad pawar यांचे वडिलांसमवेत आमरण उपोषण सुरू. राळेगण म्हसोबा गावातील गट नंबर 971 977 मधील उभ्या पिकांमध्ये न्यायालयाने गावातील शिवाजी हराळ तसेच त्यांच्या चार बहिणी आणि शिवाजी हराळ यांचे दोन मुलांना गट नंबर 971 977 यामध्ये येण्यास मनाई असताना या आदेशाचा भंग करून हराळ कुटुंबातील सदस्य हे रात्रीच्या वेळी तसेच दिवसा ट्रॅक्टर घालून पिकांचे वारंवार नुकसान केले आहे. त्याबद्दल नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलिसांनी हराळ यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदविण्यास टाळाटाळ केली. तसेच घडलेल्या घटनेची चौकशी केली नसल्यामुळे राळेगण म्हसोबा येथील sharad pawar व केसू पवार यांचे आमरण उपोषणास बसले आहे.
माझे नाव शरद भानुदास पवार. हे माझे वडील आहेत. यांची जमीन आहे वडिलोपार्जित. 1930-31 सालापासून संरक्षित कुळ हक्काने ते जमीन वैतीला त्यांच्याकडे. प्लस कोर्टाचे सगळे निकाल त्यांच्या बाजूचे आहेत. आणि समोरचे शिवाजी संभाजी हराळ, त्यांच्या चार बहिणी अहिल्याबाई, पमाबाई, शेकूबाई, मीनाबाई. शिवाजी संभाजी हराळ यांची दोन मुले सुयोग शिवाजी हराळ, सौरभ शिवाजी हराळ आणि या दोन मुलांची आई लहानीबाई. हे सर्वजण संगनमत करून माझे वडील ज्या जमिनीमध्ये दरवर्षी पीक पाणी घेतात ना, त्या पिकाचं संगनमत करून पिकाचं नुकसान करतात. रात्री अपरात्री ट्रॅक्टर घालून पिकाला पाळी घालतात. आणि आता माझ्या वडिलांचं वय झालेलं आहे, त्यांना जास्त चालायला फिरायला येत नाही. मी बाहेर गावी असतो. तर आपण संबंधित पोलीस स्टेशनला त्या तक्रार द्यायला आलो तर संबंधित अधिकारी आमची तक्रार घेत नाहीत. आम्हाला सांगतात तुमचा महसूलचा विषय पोलिसांना याच्यामध्ये राईट नाहीये, तुम्ही कोर्टामध्ये जावा. आणि ह्या लोकांच्या विरोधात माझ्याकडे मनाई हुकमाची ऑर्डर आहे. या कोर्टाच्या मनाई आदेशाचा वारंवार भंग होतो आणि ह्या आदेशाचं पालन करणं हे तर मग आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. पण हे लोक जाणून बुजून कोर्टाच्या मनाई आदेशाचा पालन करत नाहीत. ते कसलं पालन होत नाही त्यांच्याकडनं, ते कोर्टाच्या आदेशाला जुमानत नाहीत. आणि पोलीस म्हणतात तू कोर्टात जा. वारंवार त्यांच्यावर कोर्टात कंटमच्या 2-3 केसेस दाखल आहेत. ते त्याच्यामध्ये हे लोक हजर आहेत, आम्ही पण हजर आहेत. पण आम्हाला खालचा जो त्रास आहे यांच्यापासूनचा तो त्रास अद्याप थांबलेला नाहीये. आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी यांच्या या कोर्टाच्या मनाई आदेशाच्या भंगाविरोधात त्यांच्यावर जर कारवाई, योग्य ती कारवाई नाही झाली तर आज आम्ही इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहेत. आम्ही आमरण उपोषण शेवटपर्यंत सोडणार नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.